नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, महाशिवरात्री जवळ येत आहे. महाशिवरात्री भगवान शिवांची रात्री आणि आपल्यासाठी ही खूप सुंदर असा योग ह्या दिवशी येत आहे, शिवयोग येत आहे. महाशिवरात्री ही पूर्ण वर्षातील ज्या काही रात्री आहेत त्यातील सर्वात महान रात्र आहे. या दिवशी आपण शिवजींशी कनेक्टेड होऊ शकतो. जे की आपण वर्षभर जितकं आपण तपस्या करतो त्याचं सगळ्यात जास्त फळ आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी मिळतं. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ह्या महाशिवरात्रीनंतर तुमच्या जीवनामध्ये काही आमूलाग्र बदल घडत आहे, तुमच्यामध्ये काही रहस्यमय शक्तींचे उजागर होत आहे, काही रहस्यमय शक्तींचा उदय तुमच्यामध्ये होत आहे. तर त्या शक्ती या कोणत्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तसेच येथे दिसून येत आहे की ही महाशिवरात्र तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाची असणार आहे, कारण की जवळपास 100 वर्षानंतर ह्या महाशिवरात्रीमध्ये असे योग येत आहेत, अशा ब्रह्मांडामध्ये विविध रचना होत आहेत. तर त्यानुसार आजचं जे काही गायडन्स आपल्याला मिळालेलं आहे, डाउनलोडिंग जे झालेलं आहे, चॅनलिंग मेसेज जे आलेले आहेत ते नक्कीच येथे महाशिवरात्रीसाठी आहेत. तर या महाशिवरात्रीमध्ये तुमच्यामध्ये आमूलाग्र बदल होणार आहेत. काही ब्लेसिंग्स तुम्हाला शिवजी देऊ इच्छित आहेत, तर ती ब्लेसिंग काय असणार आहे ते आपण पाहणार आहोत. आणि या महाशिवरात्रीमध्ये तुम्हाला ध्यानधारणा करण्याची सुद्धा आवश्यकता आहे, कारण की पूर्ण वर्षभराचं जे काही संचित फल आहे ते तुम्हाला ह्या महाशिवरात्रीमध्ये मिळणार आहे. तर पाहूया आपल्याला ह्या महाशिवरात्रीसाठी डिवाइन गायडन्स काय मिळत आहे, तुमच्या जीवनामध्ये नेमक्या कुठल्या गोष्टी, कुठल्या ब्लेसिंग्स तुम्हाला शिवजी देऊ इच्छित आहे, शक्ती महाशक्ती देऊ इच्छित आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. शिवजींची ब्लेसिंग, त्याचबरोबर आदिमा शक्तीची ब्लेसिंग सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, बिलकुल तुम्हाला स्किप करायचा नाही आहे. तसेच तुम्हाला ओम नमः शिवाय हर हर महादेव म्हणून सुद्धा कमेंट करायचे आहे, कारण की त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये शिवजींची ब्लेसिंग्स तुमच्या जीवनामध्ये येईल, शिवजींचे आशीर्वाद तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये मिळतील. तर पाहूया आपल्याला महाशिवरात्रीच्या ह्या पवित्र पुण्यपर्वामध्ये तुमच्यासाठी शिवजी काय ब्लेसिंग्स देत आहे, तुमच्यासाठी कुठल्या रहस्यमय गोष्टींचं उजागर तुमच्यासाठी होत आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. Shivji, please guide me and protect me. Jai Shivshakti. तर पाहूया ह्या 15 तारखेनंतर तुमच्या जीवनामध्ये असे कुठले बदल घडणार आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर नक्कीच आपल्याला येथे दिसून येत आहे की ह्या महाशिवरात्रीच्या ह्या पुण्यपर्वामध्ये जी काही तुम्ही भगवान शिवांची सेवा करत आहात तर यामधून असं दिसून येत आहे की भगवान शिव जे आहेत ते तुम्हाला तुमच्याकडे बोलवत आहेत. तुम्हाला जर एवढ्यामध्ये खूप जास्त भगवान शिवांची आराधना करण्याची इच्छा होत आहे, एवढ्या दिवसामध्ये तुम्हाला खूप जास्त त्यांच्याशी कनेक्शनमध्ये असल्यासारखं महसूस होत आहे, जर तुम्हाला त्यांची आराधना भक्ती करण्याची इच्छा होत आहे तर नक्कीच हेच तुम्हाला इंडिकेट करत आहे की भगवान शिवजी तुमच्यावरती प्रसन्न झालेले आहेत, त्यांची ब्लेसिंग्स तुम्हाला मिळत आहे, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे. भगवान शिवजी तुम्हाला त्यांच्याकडे बोलवत आहेत. आपण नाही भगवान शिवांना कधीच निवडत आपण आराधना करण्यासाठी, तर शिवजीच आपल्याला निवडत असतात. तर येथे दिसून येत आहे ज्या कुणा भगवंताची तुम्ही सेवा करता, जे कोणी तुमचे इष्टदेव आहेत तर ते आपल्याला, आपण त्यांना निवडत नसतो तर ते आपल्याला निवडत असतात. तर येथे दिसून येत आहे भगवान शिवजी तुम्हाला नक्कीच ह्या शिवरात्रीनंतर काही आशीर्वाद देऊ इच्छित आहे. तुमच्या जीवनामध्ये नवीन गोष्टींची सुरुवात आपल्याला होताना दिसून येत आहे. न्यू बिगिनिंग, the फुलचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे तुमचं मन एखाद्या लहान मुलासारखं आहे, तुमचं मन एखाद्या निर्मळ पाण्यासारखं आहे, शुद्ध पाण्यासारखं आहे की ज्यामध्ये इतर कुठलाही नकारात्मक विचार जरी टाकला तरी पूर्ण पाणी गढूळ होऊन जातं. तशा प्रकारचं येथे दिसून येत आहे. तुमच्या ज्या मनाला आहे, तुमचे जे विचार तरंग आहे त्यामध्ये कुठलाही नकारात्मक विचार तुम्हाला येऊ द्यायचा नाही, नाहीतर मग पूर्ण तुमची जी काही विचारक्षमता आहे ती नकारात्मकतेकडे ओढली जाणार आहे. त्यामुळे भगवान शिवजी तुम्हाला ब्लेसिंग्स देत आहेत, आशीर्वादित करत आहेत तुम्हाला या व्हिडिओ थ्रू की तुमच्यामधील जी प्युरिटी आहे, तुमच्यामधील जी पवित्रता आहे, तुमच्यामधील जी काही शुद्धता आहे त्यामध्ये आणखीन वाढ होताना आपल्याला दिसून येत आहे. तुमची जी काही जर्नी टू डिवाइन आहे, परमेश्वराकडे जाण्याची जी तुमची यात्रा सुरू आहे, मार्गक्रमण जे तुमचं सुरू आहे ते खूप चांगल्या प्रकारे इथून पुढच्या काळामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. न्यू बिगिनिंग तुमच्या जीवनामध्ये येत आहे, नवीन सुरुवात तुमच्या जीवनामध्ये येत आहे. सुरुवात कशाच्या बाबतीमध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे तर नक्कीच येथे पॉझिटिव्ह सकारात्मक बदल तुमच्याकडे येत आहे. पॉझिटिव्ह सकारात्मक बदल, सकारात्मकतेने तुमचं पुढील जे असणार आहे आफ्टर 15 तारखेच्या नंतर जे काही तुमच्या जीवनामध्ये इतक्या दिवस नकारात्मकतेने तुम्ही घेरले गेलेले होतात, खूप जास्त वाईट गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडल्या असतील, कुणाचं तुम्हाला सहकार्य मिळालं नसेल, आपल्याच लोकांनी धोका दिला असेल, खूप जास्त तुमची मानहानी झाली असेल, तुमच्या पैशांची सुद्धा खूप जास्त हानी झाली असेल, तुमचा पैसा सुद्धा तुमच्या जवळच्याच लोकांनी तुमच्याकडून हिरावून घेतला असेल, तर येथे दिसून येत आहे आता तुमच्या जीवनामध्ये आपल्याला सकारात्मक बदल होताना दिसून येत आहेत, पॉझिटिव्ह बदल होताना दिसून येत आहेत. तुमचे शत्रू जे आहेत ते इथून पुढे तुमच्यावर विरोधात जे काही कारवाया करत होते लोक, जे काही छुपे शत्रू होते, जे तुम्हाला दिसत नव्हते, तुमच्याच घरातील लोक होते ते, ज्यांनी तुम्हाला फसवलेलं होतं. अस्थिंचे साप म्हणतो आपण, सापाला किती दूध पाजलं तरी शेवटी ते विषच ओकणार आहेत. तशा प्रकारची लोक तुमच्या आजूबाजूला होती असंही येथे इंडिकेट होत आहे. तर जे शत्रूंचे खरे चेहरे तुमच्या समोर येतील असंही येथे शिवजी तुम्हाला गाईड करत आहे. तर सकारात्मक बदल तुम्हाला याही संदर्भात होत आहे की तुम्हाला खऱ्या लोकांची जी काय आहे पेहचान कळणार आहे. खऱ्या लोकांचे जे आहे खरे चेहरे तुमच्यासमोर येणार आहेत. कोण खोटं वागलंय, कोण कसं वागलंय, तर हेही तुमच्यासमोर येताना आपल्याला दिसून येत आहे. सो न्यू बिगिनिंग म्हणजे तुमच्या नात्यांमध्ये सुद्धा आपल्याला होताना दिसून येत आहे. ज्या लोकांनी तुम्हाला फसवलं, खूप जास्त तुमच्यासमोर एक प्रकारे गोड गोड वागून तुम्हाला भुलवलं, तर अशा लोकांचे खरे चेहरे तुमच्यासमोर येत आहेत. जितक्या दिवस तुमच्या डोळ्यावर जी पट्टी होती की तुम्हाला वाटत होतं नाही हे लोक आपलेच आहेत, परंतु नाही, तसं नाही आहे. ज्या लोकांनी तुम्हाला फसवलं त्यांचे खरे चेहरे तुमच्यासमोर येताना आपल्याला दिसून येत आहे. सो न्यू बिगिनिंग होत आहे म्हणजेच जे काही शत्रू होते ते तुमच्या जीवनामधून दूर निघून जाऊन चांगली लोकं तुमच्या जीवनामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. पॉझिटिव्ह तसेच इनोसंट पीपल तुमच्या जीवनामध्ये, जसे की तुम्ही आहात तसेच तुमच्या एनर्जीशी कनेक्टेड, तुमच्या फ्रिक्वेन्सीशी कनेक्टेड अशी लोकं तुमच्या जीवनामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. मे बी ते तुमचे लहानपणाचे मित्र असतील, तुमच्या घरातील तुमचे लहान भावंड असतील, किंवा तुम्ही ज्यांच्याशी इमोशनली खूप कनेक्शनमध्ये आहात, खूप तुम्हाला त्यांच्याविषयी प्रेम भावना आहे, अशी लोकं तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. आणि त्यांच्याकडून तुम्हाला तितकंच म्युच्युअल फिलिंग्सनी तुम्ही येथे त्यांनाही तुम्ही तेवढ्याच प्रेमाने त्यांच्याशी व्यक्त होणार आहात, तेही तुमच्याशी तेवढ्याच प्रेमाने व्यक्त होताना दिसून येत आहे. सो म्युच्युअल फिलिंगची भावना दोघांच्याही मध्ये आपल्याला दिसून येत आहे. असू शकतं तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठे आहात किंवा ते तुमच्यापेक्षा मोठे आहेत असंही असू शकतं, परंतु ज्या काही भावना ज्या आहेत तुमच्या एकमेकांशी जे भावनेने तुम्ही गुंतलेले आहात, अशी सोलमेट टाईपचे लोक तुमच्या जीवनामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. सो न्यू बिगिनिंग आपल्याला सकारात्मक बदल होताना दिसून येत आहे. तसेच तुमची जी काही जर्नी टू डिवाइन आहे तर त्याही मध्ये आपल्याला चांगले बदल तुमच्या जीवनामध्ये होताना, नवीन सुरुवात होताना दिसून येत आहे. तसेच तुमचा हार्ट चक्रा जो आहे तो आपल्याला येथे ओपन होताना दिसून येत आहे. ज्या प्रेमासाठी, ज्या डिवाइन लव्हसाठी तुम्ही क्रेविंग करत आहात, बघा महाशिवरात्री म्हणजे या दिवशी शिवजी आणि पार्वतींचाही विवाह झालेला आहे. तसंच त्यांना जसं त्यांचं मिलन घडून आलं, युनियनमध्ये ते आले, तशाच प्रकारे तुमच्याही जीवनामध्ये तुम्ही तुमच्या डिवाइन लव्हच्या जवळ जाताना दिसून येत आहात, युनियनच्या जवळ जाताना दिसून येत आहात. असू शकतं इतक्या दिवस वादविवाद, संघर्ष, खूप जास्त टॉक्सिक पीपल तुमच्या अराउंड होते, ज्यामुळे तुमचं युनियन जे होतं ते थांबलेलं होतं. तुमचं जे काही ज्यांच्यासोबत डिवाइन लव आहे, ज्यांच्यासोबत तुमचं कनेक्शन आहे, सोल कनेक्शन आहे, त्यांना तुमच्यापासून दूर ठेवण्यात आलं, कारण की खूप जास्त टॉक्सिसिटी होती नात्यामध्ये, एक प्रकारे नकारात्मकता होती. असे काही लोक तुमच्या अराउंड होते जे ह्या नात्याला विरोध करत होते. तर आता येथे दिसून येत आहे तुमचं मनोमिलन होताना दिसून येत आहे, किंवा असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये फिजिकल युनियन होताना सुद्धा दिसून येत आहे, म्हणजे या 3D लेवलमध्ये त्यांची भेट होताना दिसून येत आहे. अशी डिवाइन काउंटरपार्ट तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तुमचा हार्ट चक्रा ओपन होताना आपल्याला इथे दिसून येत आहे. हार्ट चक्रा ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला ह्या सृष्टीमध्ये जेवढे काही लोक आहेत, सृष्टीमध्ये जेवढे काही प्राणी आहेत, जीवजंतू आहेत, त्यांच्याविषयी अचानकच तुमच्या मनामध्ये करुणाभाव निर्माण होईल, अचानकच तुमच्यामध्ये अनकंडिशनल लव्ह निर्माण होईल. सो जरी फिजिकल युनियन नाही झालं तरी येथे 5D मध्ये युनियन होण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत, कारण की या दिवशी शिवजी आणि माता पार्वती यांचा विवाह झालेला आहे. ज्या प्रकारे त्यांचं युनियन झालं तशाच प्रकारे जे कोणी ह्या डिव्हाइन लव्हच्या जर्नीमध्ये आहेत नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये त्यांचे डिव्हाइन काउंटर पार्ट येत आहे, ज्यांच्यासोबत त्यांचं सोल कनेक्शन आहे ते त्यांच्या जीवनामध्ये येत आहे. हार्ट चक्रा त्यांचा ओपन होऊन त्यांना त्यांच्या पार्टनरच्या प्रती जी काही आत्मीयता वाटते तशीच त्या समोरच्या पार्टनरच्या मध्ये सुद्धा निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण की खूप जास्त कन्फ्युजनमध्ये लोक असतात, त्यांना वाटतं जेवढं प्रेम आम्ही करतो तेवढं समोरचा व्यक्ती करतो की नाही. तर येथे दिसून येत आहे म्युच्युअल फिलिंग आहे तुमच्या पार्टनरमध्ये आणि तुमच्यामध्ये खूप जास्त म्युच्युअल फिलिंग्स आहेत. तर येथे न्यू बिगिनिंग आपल्याला ह्या सर्व गोष्टीमध्ये होताना दिसून येत आहे. सो तुम्हाला शिवजी आणि माता पार्वती खूप जास्त ब्लेसिंग्स, खूप जास्त आशीर्वाद ह्या महाशिवरात्रीच्या पुण्यपर्वामध्ये देताना दिसून येत आहे. त्याचबरोबर जे की आपल्याला दिसून येत आहे तुमच्या फॅमिलीमध्ये, रिलेशनशिपमध्ये, जे वैवाहिक नात्यामध्ये आहे, जरी तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये प्रेम मिळालेलं नाही, तुमच्या नात्यामध्ये तुम्हाला रिलेशनशिपमध्ये पाहिजे तेवढा सन्मान मिळालेला नाही, पाहिजे तेवढं तुम्हाला आदर मिळालेला नाही, तर येथे दिसून येत आहे सगळं असून सुद्धा तुम्ही मेल फिमेल कोणी असो तुम्ही तुमच्या लाईफमध्ये दुःखी आहात. धन आहे तुमच्याकडे, सर्व सत्ता आहे, एक प्रकारे खुश राहावं इतकं सगळं तुमच्याकडे सुख समृद्धी आहे, पण तरीसुद्धा काही इमोशनल गोष्टींमुळे, काही ट्रॅपमध्ये फसल्यामुळे येथे दिसून येत आहे की तुम्ही दुःखी आहात. तर आफ्टर दिस महाशिवरात्री तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारे जॉयफुल एक आनंद येत आहे, एक सकारात्मक बदल तुमच्या जीवनामध्ये येत आहे. द हँगमॅनचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे जर तुम्ही दोन्ही सिच्युएशनमध्ये अडकलेले असाल, की जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही भौतिक जीवनातलं करावं की आम्ही स्पिरिच्युअल लाईफमध्ये जीवन जगावं, अशा दोन्ही कन्फ्युजनमध्ये असाल तर येथे तुम्हाला ह्या कन्फ्युजनमधून शिवजी बाहेर काढत आहेत, कारण की तुम्ही आता योग्य तो बॅलन्स साधताना येथे दिसून येत आहात. एक आत्मजागृती झालेली तुमची येथे आपल्याला दिसून येत आहे. जो ज्ञानाचा प्रकाश आहे तो तुमच्या डोक्यामध्ये पडलेला आपल्याला दिसून येत आहे. कारण की ही जी काही लटकलेली अवस्था आहे, अर्ध आयुष्य आपलं भौतिक जीवनाकडे ओढ घेतं, एक मटेरियलिस्टिक लाईफकडे ओढ घेतं आणि अर्ध आयुष्य आपलं स्पिरिच्युअल लाईफकडे ओढ घेतं. तर येथे त्यामुळे जे काही एक आपण म्हणतो ना अस्वस्थता असते, सगळं असून सुद्धा एक प्रकारे बेचैनी वाटते, कुठेतरी दुसरीकडे निघून जावं सतत असं मनामध्ये येत असतं. तर हे सर्व स्पिरिच्युअल लाईफ आणि आध्यात्मिक जीवन आणि हे सध्याचं भौतिक जीवन यामध्ये डिसबॅलन्स झाल्यामुळे ह्या सर्व गोष्टी होतात. तर आता इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्ही बॅलन्स साधताना दिसून येत आहात. तर ही महाशिवरात्री तुमच्या जीवनामध्ये खूप चांगले वरदान घेऊन येत आहे, खूप चांगल्या रहस्यमय गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडून येताना आपल्याला दिसून येत आहे. तर ह्या महाशिवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ज्या गोष्टी दूरच्या वाटत होत्या, तुम्हाला असं वाटत होतं की हे शक्यच नाही, आपल्या जीवनामध्ये ह्या गोष्टी होणारच नाहीत, ते मे बी एखाद्या जॉबच्या संदर्भात आहे, करिअरच्या संदर्भात आहे, एखाद्या पर्सनच्या संदर्भात आहे, एखाद्या रिलेशनशिपच्या नात्याच्या संदर्भात आहे किंवा एखादी व्यक्ती आहे जी तुम्हाला वाटत होतं की ही आपल्या जीवनामध्ये कधीही येऊ शकत नाही, तर येथे तुम्हाला शिवजी तुम्हाला ब्लेसिंग्स देत आहे की ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येत आहे. So claim this reading. ते नातं तुमच्या जीवनामध्ये येत आहे, ते जॉबची जी तुमची इन्सिक्युरिटी आहे, तुम्हाला असुरक्षितता आहे, तर ते सुद्धा तुमच्या जीवनामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. So it's a very positive sign. तर नक्कीच तुम्हाला ह्या रिडिंगला क्लेम करायचं आहे. खूप छान आणि पॉझिटिव्ह ब्लेसिंग्स तुमच्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर काही लोक आपल्याला मेडिटेशन करताना दिसून येत आहेत. बरोबर, ह्या व्हिडिओमध्ये जे जे कोणी व्हिडिओ पाहत आहे हा, तर येथे दिसून येत आहे की त्यातील बहुतेक लोक जे आहेत ते मेडिटेशन करताना दिसून येत आहेत. तर त्यांच्या मेडिटेशनचा, त्यांच्या ध्यानधारणेचा त्यांना खूप जास्त चांगला परिणाम ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी दिसून येणार आहे. कारण की ह्या महाशिवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला रात्री जागून मेडिटेशन करायचंच आहे. कारण इडा आणि पिंगळा ह्या ज्या दोन नाड्या आपल्यामध्ये असतात त्या जेव्हा संतुलित होतात त्यावेळी सुषुम्ना नाडीमधून आपली जी कुंडलिनी ऊर्जा आहे ती सहस्रार चक्रापर्यंत जाते आणि कुंडलिनी जागरण होते असं आपण म्हणतो. तसंच ह्याच दिवशी तुम्हाला स्पाइन जे आहे तुमचं जे हे मागची जे कणा आहे पाठीचा तो तुम्हाला ताट ठेवून मेडिटेशन केल्याच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये इथे आपल्याला दिसून येत आहे की कुंडलिनी जागरण होण्यासाठी खूप चांगला दिवस आहे. आणि बहुतेक लोकांना आज म्हणजे शिवरात्रीच्या दिवशी शिवजींची प्राप्ती होण्याचा हा दिवस आहे, ही रात्र आहे. खूप महत्त्वाचा हा क्षण तुमच्या जीवनामध्ये आलेला आहे. कारण की येथे दिसून येत आहे 100 वर्षानंतर असा योग ह्या दिवशी आलेला आहे, ज्या दिवशी रहस्यमय गोष्टी काही तुम्हाला कळण्याची शक्यता सुद्धा येथे दिसून येत आहे. आणि जी काही टॉक्सिसिटी होती तुमच्या जीवनामध्ये, जे काही संघर्ष सुरू होता, वादविवाद सुरू होता, तर येथे दिसून येत आहे तो तुमच्या जीवनामधून दूर निघून जाताना आपल्याला दिसून येत आहे. खूप जास्त टॉक्सिसिटी होती, खूप जास्त नकारात्मकता होती, एक निगेटिव्हिटी होती तुमच्या नात्यांमध्ये, तर ती नक्कीच तुमच्या जीवनामधून दूर निघून जात आहे. एक प्रकारे अनकंडिशनल लव्हमध्ये तुम्ही येताना आपल्याला दिसून येत आहात. तर ही तुमची करंट एनर्जी होती आणि शिवजींचे ब्लेसिंग्स होते. त्यानंतर आपण शिवजींकडून काही गायडन्स घेत आहोत जे तुम्हाला शिवरात्रीसाठी नक्कीच कामी पडणार आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ओके.
तर मॅनिफेस्ट your goals, Shivji तुम्हाला गाईड करत आहे. महाशिवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या शिवजींना सांगायच्या आहेत, तुमच्या इच्छा तुम्हाला परमेश्वराजवळ पोहोचवायच्या आहेत. तर नक्कीच मॅनिफेस्ट your goals, तुमचे गोल्स जे आहेत ते मॅनिफेस्टेड होत आहेत, तुमच्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. एक बिग ट्रान्सफॉर्मेशन येत आहे. बिग ट्रान्सफॉर्मेशन कशाच्या संदर्भामध्ये असू शकतं? तुमच्या जीवनामध्ये आत्तापर्यंतचं जे काही संघर्ष सुरू आहे, आत्तापर्यंतची जी काही नकारात्मकता आहे, करिअरच्या संदर्भामध्ये आहे, तुमच्या हेल्थमध्ये आहे, तुमच्या नात्यांमध्ये आहे, आरोग्य, नाते, तुमचे जे काही भविष्याच्या दृष्टीने करिअर आहे, तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला बिग ट्रान्सफॉर्मेशन येताना दिसून येत आहे. 15 तारखेच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये खूप मोठे बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. So claim this reading. त्यानंतर right person is around you. तर मी जसं तुम्हाला आत्ताच ह्या आपण टॅरोटमध्ये पाहिलं की तुम्हाला तुमचे जे पर्सन आहेत ते तुमच्या जवळ येताना दिसून येत आहे. तर नक्कीच येथे राईट पर्सन अराउंड you, ह्या शिवरात्रीमध्ये तुमचे जे कोणी पर्सन आहेत ते तुमच्या जवळ येतील, ते तुमच्याशी बोलतील, ते तुम्हाला काही ना काहीतरी सांगायचा प्रयत्न करतील, नक्कीच येथे दिसून येत आहे. त्याच्या आदल्या दिवशी 14 तारखेला मे बी व्हॅलेंटाईन डे सुद्धा आहे, तर नक्कीच ते आहे अराउंड तुमचे पर्सन तुमच्या जवळ येतील, ते तुम्हाला तुमच्याशी जे काही कन्फेस करायचं आहे, त्यांचं लव जे आहे किंवा त्यांना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, तर ते नक्कीच तुमच्याशी ते येऊन सांगतील असंही येथे दिसून येत आहे. Right person is around you. आणि तुम्ही लक्षात घ्या, जर एखाद्या व्यक्तीला तुमच्याविषयी प्रेम असेल, जर एखाद्या व्यक्तीला तुमच्याविषयी मनामध्ये इमोशन्स असतील, तर ती व्यक्ती नक्कीच तुम्हाला येऊन सांगणार आहे. आणि जर तुम्ही सतत एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे जात असाल, त्यांच्याशी त्यांना चेस करत असाल, तर ती व्यक्ती तुमची नाहीच असं समजा. कारण की जर त्या व्यक्तीला तुमच्याविषयी इमोशन्स असतील, भावना असतील, तर का नाही ते तुम्हाला येऊन सांगणार? तर येथे नक्कीच दिसून येत आहे की ह्या शिवरात्रीच्या दरम्यान, कारण की ह्या व्हॅलेंटाईन डेपेक्षाही आपल्यासाठी शिवरात्र खूप मोठी आहे, कारण की या दिवशी शिवजी आणि पार्वतीचा विवाह झाला होता. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की शिवजी आणि पार्वतीचा जसा विवाह झाला, कारण की ते एकमेकांसाठी परफेक्ट पार्टनर होते, तसेच परफेक्ट पार्टनर तुमच्या जीवनामध्ये आपल्याला येताना दिसून येत आहे. Right person is around you, ते तुमच्या जवळपासच आहेत, परंतु ते रिव्हील आपल्याला 15 तारखेला होताना दिसून येत आहे. तर नक्कीच अशी व्यक्ती तुमच्या जवळपास नक्की येईल, ती तुमच्याशी बोलेल.
तर जसे जे लोक तुमच्यासाठी योग्य नाही आहेत तर ते लोक तुमच्या जीवनामधून निघून जातील, कारण की येथे दिसून येत आहे शिवजी तुम्हाला गाईड करत आहे की एखाद्या चुकीच्या ठिकाणी अडकू नका. Don't stuck here, move on. तिथून मूव्ह ऑन व्हा, कारण की असू शकतं तुम्ही खूप जास्त कार्मिक सिच्युएशन पाहिलेली आहे. तुम्ही सतत अशा लोकांमध्ये राहिलेले आहात की जे कार्मिक आहेत, ज्यांना तुमची काही कदर नाही, ते फक्त तुमच्याकडे असणाऱ्या गोष्टींसाठी ते तुम्हाला पकडून ठेवलेलं आहे. त्यांनी तुम्हाला तुमच्याकडून काही ना काहीतरी फायदा मिळवण्यासाठी त्यांनी तुम्हाला पकडून ठेवलेलं आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे अशा जुन्या अशा ज्यांनी तुम्हाला सतत एखाद्या रक्तपिपासूसारखं फक्त तुमचं रक्त ओढलेलं आहे, तर अशा लोकांपासून दूर व्हा, अशा सिच्युएशनमधून दूर व्हा. Don't stuck here, अशा ठिकाणी स्टक राहू नका, मूव्ह ऑन करा, असे तुम्हाला शिवजी येथे गाईड करत आहेत. त्यानंतर your prayer have been accepted. तुम्ही ज्या काही प्रार्थना शिवजींना केलेल्या आहेत, जे काही तुम्ही परमेश्वराला मागितलेलं आहे, जे की तुम्ही शिवजींची आराधना केलेली आहे, एवढ्यामध्ये शिवरात्रीमध्ये तुम्ही जी काही शिवजींची आराधना करणार आहात, त्यावेळेस तुम्ही जे काही त्यांना सांगणार आहात, जे काही तुमचे प्रश्न मांडणार आहात, जे काही प्रार्थना तुम्ही त्यांना करणार आहात, तर नक्कीच तुमच्या प्रार्थना स्वीकारल्या जाणार आहेत. त्यानंतर your hurdles are being removed. तुमच्या जीवनामध्ये तुमच्या जे काही सध्याची परिस्थिती आहे त्यामध्ये जे काही अडथळे येत आहेत ते अडथळे काढून टाकण्याचं काम शिवजींनी केलेलं आहे. So thank you Shivji. त्यानंतर hurdles is big, it will take time to go. काही असू शकतं, काही अडथळे अजूनही तुमच्या जीवनामध्ये आहेत आणि ते खूप मोठे आहेत, ते जाण्यासाठी थोडा वेळ जाईल, परंतु ते नक्की जातील, असंही तुम्हाला इथे शिवजी ह्या रीडिंगमधून सांगू इच्छित आहे. Blessings are coming from different direction. वेगवेगळ्या ठिकाणावरून तुमच्याकडे ब्लेसिंग्स येताना आपल्याला दिसून येत आहे, आशीर्वादित तुम्हाला केलं जाणार आहे. टेक हेल्प फ्रॉम पीपल्स. इतर लोकांकडून सुद्धा तुम्ही मदत घेणं गरजेचं आहे. Your hurdles are being removed. आत्ताच घेतला आपण तो message. Future is bright. Okay, तर शिवजी तुम्हाला ह्या रीडिंग थ्रू गाईड करत आहे की तुमचं भविष्य जे आहे ते उज्ज्वल आहे. Understand the sign. Maybe असू शकतं हा व्हिडिओ तुमच्यासाठी साईन आहे, संकेतांना समजून घ्या.
Remain silent. काही गोष्टीसाठी शांत राहा, पीसमध्ये राहा, मौन बाळगा. Trust is needed. नक्कीच तुम्हाला शिवजींवरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. ट्रस्ट, कुठल्याही गोष्टीमध्ये ट्रस्ट ठेवणं गरजेचं आहे, विश्वास ठेवणं गरजेचं आहे. Worthless connection are being remove. मी तुम्हाला आता सांगितलं, ज्या गोष्टी तुमच्या योग्यतेच्या नाही आहेत त्या तुमच्या जीवनामधून काढून टाकल्या जातील. बॉटमची एनर्जी घेऊया. Miracles are approaching. मी जसं तुम्हाला सांगितलं, रहस्यमय गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडणार आहे, चमत्कार तुमच्या जीवनामध्ये घडणार आहे. तर ह्या कार्ड थ्रू हेच कळत आहे की मिरॅकल्स आर अप्रोचिंग. तुमच्याकडे मिरॅकल्स येत आहे, मॅजिक येत आहे, जादू होत आहे तुमच्या जीवनामध्ये. So claim it this reading. Miracles are approaching. तर खूप छान मेसेज होता. नीड कामनेस अँड पेशन्स. त्यासाठी तुम्हाला काही दिवस शांत राहणं गरजेचं आहे, धैर्य ठेवणं गरजेचं आहे, समजदारीने वागणं गरजेचं आहे. तर हे शिवजींचे मॅसेज तुमच्यासाठी होते. खूप पॉझिटिव्ह गोष्टी तुम्हाला ह्या रिडिंगमधून कळाल्या. 15 तारखेनंतर ह्या सर्व गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडाव्यात यासाठी ह्या रिडिंगला क्लेम करा आणि लाईक करा, शेअर करा, ज्यांना ज्यांना गरज असेल त्यांना शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ही शिवरात्र आपल्याला सर्वांना जागून काढायची आहे, मेडिटेशन करायचं आहे रात्रभर आणि शिवजींशी कनेक्टेड व्हायचं आहे. त्यांची कृपा आपल्याला मिळालीच पाहिजे, यासाठी आपल्याला शिवजींशी कनेक्टेड ह्या शिवरात्रीला व्हायचं आहे. एक रात्र आपल्याला त्यांच्यासाठी जागून जागरण करून, त्यांच्यासाठी मेडिटेशन करून, ध्यानधारणा करून आपल्याला त्यांच्याकडून मिळणाऱ्या ब्लेसिंग्स, आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त करायचे आहेत. तर नक्कीच सर्वजण ह्या शिवरात्रीला डिवाइनशी कनेक्टेड होतील, शिवजींशी कनेक्टेड होतील आणि त्यांचे सर्व ब्लेसिंग्स त्यांना त्या मिळतील. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना गरज असेल त्यांना नक्की शेअर करा. 15 तारखेनंतर तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होत आहे. तर ही सर्व रिडिंग जी आहे ती तुम्हाला क्लेम करायची आहे. Thank you. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय शिवशक्ती.